बंगालची वाघीण, टायग्रेस ऑफ बेंगाल श्रीमती ममता बॅनर्जी या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, मुंबईत आहेत. हा दौरा मुंबईत शासकीय कामासाठी जरी असला तरी जेव्हा मुंबईत येतात तेव्हा त्या आवर्जून ठाकरे कुटुंबातील प्रमुख व्यक्तींची भेट घेतात. मागच्या वेळेला उद्धवजी आणि आदित्य भेटले होते. आम्ही त्यांना नेहमी भेटत असतो दिल्लीत किंवा कलकत्त्याला जाऊन. पण ममताजींचं स्वागत काल स्वतः आदित्यजींनी जाऊन केलं. त्यांना उद्धवजींना भेटण्याची तीव्र इच्छा होती मनापासून, पण अजूनही त्यांना उद्धवजींच्या इथे जे बायो बबल हा जो प्रकार आहे की बाहेरून कोणी जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे ती भेट आम्ही टाळली आणि त्यांनी स्वतःही टाळली. आदित्यजींनी त्यांचे आशीर्वाद घेतले. आदित्यजींनी त्यांना उद्धवजींनी दिलेल्या भेटवस्तू दिल्या, म्हणजे महाराष्ट्र देशात म्हणजे किल्ल्यांचं एरियल फोटोग्राफी ते दिलं. मग ममता दिदींनी त्यांना आदित्यजींना एक सुंदर अशी फ्रेम भेट दिली, त्याच्यावरती रवींद्रनाथ टागोर आणि छत्रपती शिवाजी महाराज उतारलेल्या त्यांची काही भाष्य त्याच्यामध्ये आहे. टागोर आणि शिवाजी महाराज ही दोन्ही देशांचं प्रतीक आहेत, प्रतिष्ठेची प्रतीक आहे. चांगली चर्चा केली, राजकीय चर्चा केली. खरं म्हणजे ममता दीदींनी सांगितलं की मी आल्याबरोबर सिद्धिविनायकच्या मंदिरात गेलो, त्या सिद्धिविनायकाच्या भक्त आहेत आणि उद्धवजींची प्रकृती लवकरात लवकर बरी होऊन ते कामाला लागावेत आणि राष्ट्रीय राजकारणात सक्रिय व्हावेत यासाठी मी प्रार्थना केली. हे आवर्जून दीदीने काल आम्हाला सांगितलं. नक्कीच राजकीय चर्चा झाल्या, ती चर्चा अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये हे सगळे जे आहेत भाजपचे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे, E D, C B I, income tax, N C B हे जे दहशतवाद निर्माण करत आहेत, सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करत आहे, सरकार डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत आहे, अशाच प्रकारचं महान कार्य हे भाजपचे कार्यकर्ते पश्चिम बंगालमध्ये करतायत हे दीदीने सांगितलं. आणि दीदी असंही म्हणाल्या की आम्ही त्यांना पुरून उरलेलो.